ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून आज भाजपा उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. याआधी कोटेचा यांनी मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन केलं. या मिरवणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार इत्यादी मान्यवर सहभागी झाले.
या निवडणुकीमध्ये जर जिंकून आलो तर मुलुंड, भांडूप, विक्रोळी या परिसरात मोठ्या प्रमाणात कोकणी वस्ती आहे आणि मुलुंडमध्ये नाहूर गावात एक मोठा रेल्वेचा भूखंड आहे, तेथे मुलुंड टर्मिनस उभारण्यात यावं आणि पहिली गाडी तिकडनं कोकण एक्सप्रेस हे सोडावी, हे माझा पहिला क्रमांक 1चा मुद्दा राहणार. दुसरा, मानखुर्द आणि विक्रोळी या दोन्ही डम्पिंग ग्राउंडला बंद करणं आणि तिसरं, मुंबईला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणं.
पालघरमध्ये आज बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला.